नमस्कार. आज आपण शिक्षणाच्या भारतीय संकल्पनेबद्दल बोलणार आहोत. आता शिक्षण म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर शाळा, कॉलेज, डिग्री हे सगळं येतं. पण भारतीय संकल्पना याच्या खूप पलीकडची आहे. ती केवळ पुस्तकी ज्ञानापुरती मर्यादित नाही, तर मानवी क्षमतेबद्दलचं एक गहन तत्वज्ञान आहे.
आणि या तत्वज्ञानाचा पाया किती जुना आणि मजबूत आहे हे ऋग्वेदातील या एका वाक्यातूनच कळतं. शिक्षण ते जे माणसाला आत्मनिर्भर आणि निस्वार्थ बनवते. बघा, किती सुंदर विचार आहे. शिक्षणानं आत्मनिर्भर तर व्हायचंच आहे, पण त्याचबरोबर निस्वार्थ भावनेनं समाजासाठीही जगायचंय. या दोन गोष्टींमधलं संतुलन हेच तर भारतीय शिक्षण संकल्पनेचं मूळ आहे.
म्हणूनच या दृष्टिकोनातून शिक्षण हा आयुष्यातला एक छोटा टप्पा नाही, तर तो एक असा खजिना आहे जो आपल्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. ही एक न संपणारी प्रक्रिया आहे, ज्यात आपण आयुष्यभर घडत असतो, शिकत असतो.
तर मग हा विषय नीट समजून घेण्यासाठी आपण काय काय पाहणार आहोत ते बघूया. सगळ्यात आधी आपण शिक्षण या शब्दाचा खरा अर्थ समजून घेऊया. मग काही महान विचारवंतांनी याबद्दल काय म्हटलंय ते पाहू. त्यानंतर शालेय शिक्षण आणि आयुष्यभराचं शिक्षण यातला फरक बघू आणि शेवटी या सगळ्याचा एक समग्र दृष्टिकोन कसा तयार होतो यावर बोलू.
चला तर मग सुरुवात करूया शब्दांच्या मुळांपासून, कारण अनेकदा शब्दांमध्येच खरा अर्थ दडलेला असतो.
आपण जो एज्युकेशन हा इंग्रजी शब्द वापरतो ना, तो खरं तर लॅटिन शब्दांमधून आलाय आणि त्याचा अर्थ दुहेरी आहे. एकीकडे एज्युकेअर म्हणजे पालनपोषण करणे, चांगल्या गुणांना वाढवणे, आणि दुसरीकडे जो जास्त महत्वाचा आहे तो म्हणजे एडुसेरे, म्हणजे आतमध्ये जे काही आधीपासूनच आहे त्या क्षमतेला बाहेर काढणे, त्याला मार्ग दाखवणे.
आता हे तर झालं इंग्रजी शब्दाबद्दल, पण आपल्या संस्कृतमध्ये तर याला अजून सुंदर अर्थ आहेत. शिक्षा हा शब्द शास या धातूपासून आलाय, ज्याचा अर्थ आहे शिस्त लावणे, मार्गदर्शन करणे. तर विद्या हा शब्द विद धातूपासून आलाय, ज्याचा अर्थ आहे जाणणे. म्हणजे बघा, शिस्त आणि ज्ञान या दोन्ही गोष्टी शिक्षणासाठी किती आवश्यक आहेत.
आता शब्दांचा अर्थ तर आपण पाहिला, पण या कल्पनेला खरा आकार दिला, तिला समृद्ध केलं ते आपल्या महान विचारवंतांनी. चला त्यांचे विचार पाहूया.
या सगळ्या विचारवंतांच्या विचारात एक समान धागा दिसतो आणि तो म्हणजे शिक्षण हे केवळ जगासाठी नाही, तर स्वतःला ओळखण्यासाठी आहे. शिक्षणाला एक आध्यात्मिक परिमाण आहे, जो आत्मसाक्षात्काराकडे घेऊन जातो.
आद्य शंकराचार्यांनी तर हे अगदी एका वाक्यात सांगितलंय, शिक्षण म्हणजे आत्मसाक्षात्कार. म्हणजे शिक्षण म्हणजे केवळ माहिती गोळा करणं नाही, तर मी कोण आहे या मूलभूत प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रवास आहे.
स्वामी विवेकानंदांनी तर या कल्पनेला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलं. ते काय म्हणतात बघा, की शिक्षण म्हणजे काहीतरी नवीन गोष्ट आपल्यात भरणं नाही, तर आपल्या आत जी दैवी पूर्णता आधीपासनंच आहे तिला फक्त प्रकट करणं. अगदी जसं एका दगडात सुंदर मूर्ती लपलेली असते आणि शिल्पकार फक्त नको असलेला भाग काढून टाकतो.
पण थांबा, याचा अर्थ असा नाही की शिक्षण म्हणजे फक्त अध्यात्म. नाही, त्याचा एक खूप महत्वाचा व्यावहारिक आणि सामाजिक पैलूसुद्धा आहे. शिक्षण हे चारित्र्य घडवण्यासाठी आणि राष्ट्रहितासाठी आहे.
स्वामी दयानंदांनी याच गोष्टीवर भर दिला. त्यांच्या मते शिक्षणाचं खरं काम हे चारित्र्य घडवणं आहे. ज्ञान आपल्याला केवळ हुशार नाही, तर एक चांगला नैतिक माणूस म्हणून जगण्यासाठी दिशा देतं.
आणि आता बघा, कौटिल्य, ज्यांना आपण चाणक्य म्हणून ओळखतो, त्यांनी तर शिक्षणाला थेट राष्ट्रप्रेमाशी जोडलंय. त्यांच्यासाठी शिक्षण म्हणजे देशासाठी उत्तम नागरिक घडवण्याचं प्रशिक्षण. यातूनच आपली सामाजिक आणि राष्ट्रीय जबाबदारीची जाणीव होते.
तर बघा, इतक्या महान विचारवंतांनी शिक्षण काय आहे हे तर सांगितलं, पण शिक्षण काय नाही हे समजून घेणंही तितकंच किंबहुना जास्त महत्वाचं आहे. आणि इथेच शिक्षणाच्या मर्यादित आणि व्यापक दृष्टिकोनातील फरक स्पष्ट होतो.
आणि हा फरक इथे किती छान दिसतोय. एका बाजूला आहे आपलं मर्यादित, आपण ज्याला स्कूलिंग म्हणतो ते शिक्षण, जे शाळेच्या चार भिंतीत, ठरलेल्या अभ्यासक्रमात आणि परीक्षांमध्ये अडकलेलं असतं. आणि दुसऱ्या बाजूला आहे ते व्यापक शिक्षण, जे म्हणजे आपलं आयुष्यच, जे जन्मापासून सुरू होतं आणि मृत्यूपर्यंत प्रत्येक अनुभवातून, प्रत्येक व्यक्तीकडून आपल्याला मिळत राहतं.
डॉक्टर जाकीर हुसेन यांचं हे वाक्य तर अगदी मनाला भिडतं. शिक्षण ही काही वर्षांची पदवी नाही, तर ती एक न संपणारी यात्रा आहे, जी आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत सुरू राहते.
चला, आतापर्यंत आपण जे काही पाहिलं ते सगळं एकत्र आणूया आणि बघूया की या सगळ्या विचारांमधून शिक्षणाची एक आधुनिक, समग्र संकल्पना कशी तयार होते.
ही संकल्पना म्हणते की खरं शिक्षण हे सर्वांगीण असतं. ते आपल्या प्रत्येक पैलूला स्पर्श करतं. ते आपलं मस्तक विकसित करतं, म्हणजे चिकित्सक विचार करण्याची शक्ती देतं. ते आपल्या हातांना कौशल्य देतं, जेणेकरून आपण आत्मनिर्भर होऊ. ते आपल्या आरोग्याची काळजी घेतं, कारण निरोगी शरीरातच निरोगी मन राहतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते आपल्या हृदयाला शुद्ध करतं, आपल्या भावनांना योग्य दिशा देतं.
म्हणजे थोडक्यात काय, तर शिक्षणाचं अंतिम ध्येय हेच आहे की व्यक्तीमधलं जे सर्वोत्तम आहे, जे सुप्त आहे, त्याला बाहेर काढणं आणि त्या व्यक्तीला पर्यावरणाशी जुळवून घेऊन आपली पूर्ण क्षमता गाठायला मदत करणं.
आणि या संपूर्ण चर्चेचं सार जर एका वाक्यात सांगायचं झालं तर ते महात्मा गांधींच्या या प्रसिद्ध व्याख्येत मिळतं. ते म्हणतात, शिक्षणाने माझा अर्थ आहे बालक आणि मनुष्याच्या शरीर, मन आणि आत्म्यातील सर्वोत्तम गुणांना सर्वांगीणपणे बाहेर काढणे. पुन्हा तोच विचार, काहीतरी नवीन भरणं नाही तर आत दडलेल्या खजिन्याला उघड करणं.
तर मग जाता जाता एक विचार. जर शिक्षण ही खरोखरच आपल्या आतलं सर्वोत्तम बाहेर काढण्याची एक न संपणारी प्रक्रिया असेल, तर मग आज आपण काय शिकत आहोत किंवा काय शिकायला हवं याचा विचार नक्की करा.